एक शाखा म्हणजे SSB. तर SSB बद्दल तुम्ही आणखीन काही माहिती देऊ शकाल का?
आता सामाजिक सुरक्षा विभाग ही नेमकं काय करते हे जनतेला माहिती नसतं. ही ॲक्च्युअली गुन्हे शाखेचाच एक भाग आहे.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून तुमच्या किती जबाबदाऱ्या असतात आणि त्या जबाबदाऱ्या अगदी सहजपणे तुम्ही इतक्या कशा पार पाडता?
ॲक्च्युली तुम्हाला जे दिसतं सहजपणे असं काहीच नसतं आणि ते कोणाच्याच आयुष्यामध्ये नसतं. पण पोलीस निरीक्षक हा एका चमूचा प्रमुख असतो आणि जेव्हा तुम्ही एका चमूमध्ये आहे तर चमूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, त्यांचे वेगवेगळे विचार असतात, त्यांची वेगवेगळी प्रकृती असते.
एक सुरक्षित समाज निर्माण व्हावा यासाठी तुम्ही आपल्या समाजाला काय सांगू शकाल?
सुरक्षितता ही एक भावना आहे आणि कुठलीही भावना किंवा तुमचं अस्तित्व हे तुमच्यापासून सुरू होतं आणि त्यातला मोठा भाग हा तुमच्या विचारांनी असतो.
पोलीस अप्रोचेबल आहेत हे कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचावं, तर यासाठी तुम्ही काय करता?
पोलीस पण एक माणूस आहे.
एक सुरक्षित समाज निर्माण करण्याच्या दृष्टीने एक पाऊल म्हणजेच आमचा नो your police station हा उपक्रम. या उपक्रमाअंतर्गत आम्ही समाज आणि पोलीस यांच्यातील दरी कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याच उपक्रमाअंतर्गत आज आपण भेटणार आहोत वरिष्ठ पोलीस निरीक्षक Kavita Isarkar मॅडम यांना. सामान्य नागरिकांना पोलीस विभाग कसा काम करतो, त्यांच्या किती विविध शाखा आहेत याबद्दल विशेष माहिती नसते. तर यातलीच एक शाखा म्हणजे SSB. तर SSB बद्दल तुम्ही आणखीन काही माहिती देऊ शकाल का?
जसं तुम्हाला माहिती आहे की SSB actually ही शाखेचं मराठीमध्ये समजा आपल्याला नामकरण करायचं असेल तर सामाजिक सुरक्षा विभाग हे आहे. आता सामाजिक सुरक्षा विभाग ही नेमकं काय करते हे जनतेला माहिती नसतं. ही ॲक्च्युअली गुन्हे शाखेचाच एक भाग आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे त्या शब्दामध्येच सगळ्या गोष्टी दडलेल्या आहेत. सामाजिक सुरक्षितता म्हणजे समाजाला सुरक्षित करण्यासंबंधीच्या सगळ्या कारवाया आम्हाला करायच्या आहेत. इथे जरी सामाजिक हे नाव असलं तरी इथे आम्ही मुख्यत्वे नैतिकते आणि अनैतिकतेच्या संबंधातल्या गोष्टी करतो, कारण बरेच वेळा अनैतिक गोष्टीतून गुन्हेगारीला मोठ्या प्रमाणात चालना मिळते. तर कुठल्याही समाजात घडणाऱ्या अनैतिक गोष्टींना तिथल्या तिथे त्यांना थांबवण्याच्या दृष्टीने आमच्या कारवाया असतात आणि त्या दृष्टीने त्या केलेल्या कारवायातून आम्ही समाजाला सुरक्षित करण्याचा प्रयत्न करतो आणि हे संपूर्ण काम हे सामाजिक सुरक्षा शाखेकडून केलं जातं.
या क्षेत्रातच करिअर करायचं आहे हे तुम्ही कधी ठरवलं आणि इंडियन पोलीस फोर्स इथपर्यंतचा प्रवास तुम्ही थोडक्यात सांगू शकाल का?
ॲक्च्युली सगळ्या लोकांचं जशी धारणा असते त्याप्रमाणे कुठल्याही गणवेशाच्या संबंधातल्या सेवेबद्दल मला आकर्षण कधीच नव्हतं. किंबहुना माझे वडील भारत पाकिस्तान युद्धामध्ये समाविष्ट झालेले होते, त्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता. या व्यतिरिक्त गणवेश संबंधी सेवांचा आमच्या घरामध्ये फारसा वावरही नव्हता. माझे आई वडील शिक्षकी पेशामध्ये होते.
त्यांनी तत्व, मूल्य, नैतिकता ह्या सगळ्या बाबी आम्हाला संस्कारामध्ये आमच्या समाविष्ट होतात आणि सामाजिकतेची जाणीव होती. त्यामुळे जे कुठलं क्षेत्र निवडलं जाईल त्यामध्ये समाजाकरता काम करायचं हा पहिला प्रश्न असणार होता आणि हे करणारच होते. या संपूर्ण प्रवासामध्ये मी दुसऱ्या नोकऱ्या करत असताना युनिसेफची रिसोर्स पर्सन म्हणून जेव्हा काम करत होते तेव्हा तुम्हाला माहिती आहे की युनिसेफवाले हे स्त्रिया आणि महिला मुलांच्या संबंधामध्ये काम करतात. तर त्याच्यामध्ये एक पोलिसांना आणि न्याय यंत्रणा, त्याचप्रमाणे मेडिसिनची लोकं आहेत यांना संवेदनशील करण्यासंबंधाचं एक प्रोजेक्ट होतं आणि त्याची जबाबदारी मला देण्यात आलेली होती. याच प्रोजेक्टच्यामध्ये काम करत असताना मी प्रत्यक्ष पोलिसांना भेटली, त्यांच्याशी जेव्हा संवाद साधला तेव्हा मला खरंच त्यांच्या काय व्यथा आहे हे समजलं. म्हणजे समाजाला पोलीस जसा दिसतो त्यापेक्षा तो किती कुठल्या वाईट परिस्थितीमध्ये काम करतो हे दिसलं. पण ते दिसलं असताना मला पोलीस काय आहे हे जिथे जाणवलं त्याचवेळी त्या तशा अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करणं अवघड असताना ते काम करणं गरजेचं आहे हे पण मला माहिती होतं. कारण जेव्हा मी युनिसेफचं काम करत होती तर ते गरजेचं आहे हे मला माहिती होतं. तर मला असं वाटलं की कदाचित हे एक आव्हानात्मक आहे की जिथे प्रतिकूल परिस्थिती आहे, 12 तास किंवा अधिक वेळ काम करायचं आहे, ते करणं अवघड आहे पण ते करणं गरजेचं आहे. तर मला वाटलं की हेच कदाचित माझं जीवनकार्य असेल आणि त्याकरताच कदाचित देवानी माझी निर्मिती केलेली असेल. आणि त्यानंतर मी त्यावेळी प्रशासकीय सेवांची तयारी करत होती, तर त्यामध्ये मग मी पोलीस खातं हे चूज केलं आणि त्यानंतर आज हा 18 वर्षाचा प्रवास माझा घडलेला आहे.
या सगळ्या प्रवासात जर का तुम्हाला एक तुमचं प्रेरणास्थान विचारायचं झालं तर ते कोणतं असेल?
जसं लव यू जिंदगीमध्ये शाहरुख खान म्हणतो तसं कुठलीही एक अशी व्यक्ती अशी आयुष्यामध्ये असत नाही आणि माझ्याही आयुष्यामध्ये तसं काही नाही. मी जसं सांगितलं की तत्व, मूल्य ह्या सगळ्या बाबी माझ्या संस्कारामध्ये आहेत. सामाजिक जाणीवताही माझ्या वडिलांनी माझ्या व्यक्तिमत्वामध्ये घडवलेली आहे. जेव्हाही कुठलाही खडतर प्रवास असतो तेव्हा जरा कठीण आहे असं वाटतं तेव्हा आई सांगते की नाही नाही तू करू शकतेस, किंवा कधी निराशा येते तर मोठी बहीण सांगते की हा संपूर्ण जीवनाचा भाग आहे आणि याच्यावरून आपण थांबू शकत नाही. या माझ्या ज्या व्यावसायिक प्रवासामध्ये मला माझे वरिष्ठ दिसतात जे माझ्यापेक्षा खूप सारं माझ्यासारखं काम करत असतात. जर ते थकत नाही तर मी थकण्याचा मुद्दा नसतो. किंवा कुठलं काम करताना मला समजा असं वाटलं मी हे करू शकत नाही तर माझे यजमान म्हणतात की नाही नाही तू पूर्वी पण केलेलं आहे तर तू कर, सहज शक्य आहे. तर असे हे सगळेच माझ्या आयुष्यामधले प्रेरणास्थान आहे आणि हे सगळेच माझे पाठीराखे आहेत.
नक्कीच. म्हणजे आपण जे म्हणालात की इतके सगळेजण पाठीशी आहेत म्हणून कदाचित हा प्रवास आपला आणखीन सुखकर होतोय.
अगदी अगदी.
तर मला याच्यानंतर आणखीन एका प्रश्नाकडे जायला आवडेल की एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून तुमच्या किती जबाबदाऱ्या असतात आणि त्या जबाबदाऱ्या अगदी सहजपणे तुम्ही इतक्या कशा पार पाडता?
ॲक्च्युली तुम्हाला जे दिसतं सहजपणे असं काहीच नसतं आणि ते कोणाच्याच आयुष्यामध्ये नसतं. पण पोलीस निरीक्षक हा एका चमूचा प्रमुख असतो आणि जेव्हा तुम्ही एका चमूमध्ये आहे तर चमूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, त्यांचे वेगवेगळे विचार असतात, त्यांची वेगवेगळी प्रकृती असते आणि त्यांच्या प्रेरणा पण वेगवेगळ्या असतात. ह्या सगळ्यांना एकत्रितपणे घेऊन जाऊन ते कार्य करण्याची तुमच्याकडे जबाबदारी असते. एक एकटा माणूस प्रत्येकजण आपापलं काम व्यवस्थितपणे करत असतो, पण सगळ्यांना घेऊन जाऊन ती जबाबदारी पूर्ण करणं हे एक मोठं टास्क असतं, ते एक चॅलेंज असतं. तर ते आम्ही करतो, कारण ती जी प्रेरणा आहे, जेव्हा तुम्ही कुठल्या तरी चमूला नेतृत्व करत आहेत तिथे तुम्ही you cannot fall short, तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये कमी पडून चालत नाही. निराशा ही प्रत्येक व्यक्तीच्या सोबत असते, पण जेव्हा नेतृत्व करताय तर त्या निराशेतून लगेच बाहेर पडून तुम्हाला तुमच्या चमूकरता नवीन कार्यक्रम, नवीन योजना आखावी लागते आणि तुमची मार्गक्रमणा करावी लागते. तर ती एक जबाबदारी असते आणि ती जबाबदारी प्रत्येकजण ज्या ज्यावेळी त्याच्या अंगावर ती जबाबदारी येते तो ती सहजपणे पार करण्याचा प्रयत्न करतो आणि तोच माझा पण प्रयत्न असतो.
आजकालची तरुण पिढी असं म्हणत असते की आम्हाला वेळ नसतो, वेळ मिळत नाही. तर या सगळ्या ह्याच्यात तुमचं जे रुटीन असतं किंवा तुमची जी एक तुम्ही स्वतःसाठी बनवलेलं एक ध्येय आणि त्याच्या पूर्तीच्या उद्देशाने तुमची वाटचाल ही खरंच प्रेरणादायी आहे आमच्यासाठी. तर मला थोडंसं आता आपला हा कल एका वेगळ्या दृष्टीने, म्हणजे आपण ज्याच्यासाठी आजचा हा आपला एक उपक्रम सुरू केलेला आहे, तर समाजाची सुरक्षा किंवा आपण म्हणू शकतो की गर्ल्स सेफ्टी हा प्रश्न सध्या खूप या प्रश्नावर काम करण्याची खूप गरज निर्माण झालेली आहे. तर एक सुरक्षित समाज निर्माण व्हावा यासाठी तुम्ही आपल्या समाजाला काय सांगू शकाल?
हे बघा मॅडम, सुरक्षितता ही एक भावना आहे आणि कुठलीही भावना किंवा तुमचं अस्तित्व हे तुमच्यापासून सुरू होतं आणि त्यातला मोठा भाग हा तुमच्या विचारांनी असतो. तुमचे विचार हे पहिलं तुम्हाला प्रेरित करतात आणि मग तुम्ही त्या दृष्टीने पुढे जाता. तर सुरक्षितता ही भावना जर माझ्या विचारांमध्ये मला हे कळत असेल की जे काही खोटं आहे, जे काही चुकीचं आहे, हे थोडंसं आहे, जर ते मी माझ्या मनावर त्याचा परिणाम होऊ देणार नसेल आणि सुरक्षितता ही माझ्यापासून सुरू होते, त्यामुळे ती जबाबदारी पहिली माझी आहे, हे मी एक वेळा समजून घेतलं आणि त्याचवेळी मग आजूबाजूला माझे जे लोक आहेत त्यांची मला कशी मदत होऊ शकते आणि ती मदत कोण कसं देऊ शकतं हे जर मला कळलं आणि त्यातून मग सगळ्यांनीच ही भावना समजा आपल्यामध्ये रुजवली तर सुरक्षितता आपोआप साध्य होते. आणि मला जिथे जिथे कुठलाही मंच उपलब्ध होतो किंवा कुठलंही माध्यम उपलब्ध होतं तेव्हा मी प्रत्येक स्त्रीला किंवा प्रत्येक मुलांना हे सांगते, कारण हा जो विचार आहे, ही सकारात्मकता हीच तुम्हाला पुढे घेऊन जाते आणि तुमच्यासोबत तुमच्या समाजाला, तुमच्या देशाला भक्कम करण्याकरता मदत करते. तर मी म्हणेल की एक वेळ तुम्ही ती असुरक्षितता समजा बाजूला सारली तर सुरक्षितता तुम्हाला सगळीकडे दिसेल. त्यासोबत नुसतं दिसून उपयोग नाही, तुमच्या मनात असून उपयोग नाही, ती आजूबाजूला पण तुम्हाला जाणवायला पाहिजे. तर तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्याबद्दल <coughs> तोच विश्वास असणं गरजेचं आहे. आणि हा विश्वास जेव्हा सगळ्यांमध्ये आपापसात असतो तेव्हा आपण मदत मागितल्यानंतर मदत मिळते, पण ती मागावी लागेल आणि मागितल्यानंतर मिळते हा विश्वास त्याने मी जेव्हा मदत मागते तेव्हा ती मला मिळते. आणि त्याच दृष्टीने पोलीस आणि सगळ्या यंत्रणा काम करत असतात आणि त्याच दृष्टीने आमचा संपूर्ण प्रयत्न असतो.
तुम्ही हा जो आत्ता एक मुद्दा म्हटलात की मदत मागावी लागेल, तर आमचंसुद्धा तेच म्हणणं असतं. आम्ही हे म्हणत असतो की रेज your voice. तर जेव्हा आपण हे म्हणतो की मदत मागावी लागेल, पण आपल्याकडे जर सुरुवातीपासून बघितलं तर लहानपणापासून एक कुठेतरी पोलीस म्हटल्यावर मनात भीती असते. पोलीस अप्रोचेबल आहेत हे कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचावं, तर यासाठी तुम्ही काय करता?
बघा, तुम्ही समजा बघितलेलं असेल तर काही वर्षांपासून आपले नागपूर शहराचे जे प्रमुख आहेत आणि तिथे जे काही अधिकारी आहेत त्यांचा सतत हा अट्टहास असतो की तुम्ही अधिकाधिक लोकांपर्यंत पोचा आणि त्या दृष्टीने आपण पूर्ण वेळ काम करत असतो. आता तुम्ही म्हणालात की महिला आणि मुलांच्या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती असेल की काही वर्षापासून आपल्याकडे Police Didi हा उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाच्या मार्फतीने वेगवेगळे पोलीस अंमलदार किंवा पोलीस अधिकारी हे लोकांपर्यंत पोहोचतात. तर आमच्याकडून तसंही म्हणजे कॉर्नर मीटिंग्स असो किंवा अजून काही असो किंवा कुठल्याही पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असतो. बरेच वेळा आमच्या असं लक्षात येतं की जी जनता आहे त्यांना आमच्याशी संवाद साधण्यामध्ये तेवढा इंटरेस्ट नसतो, तर आम्ही आमच्याकडून प्रयत्न करत असतो. पण कुठलंही नातं तुमचं आणि आमचं, जनतेचं आणि पोलिसांचं, हे दोन्ही बाजूनी असतं आणि ते दृढ करण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूनी व्हायला पाहिजे. मी असं म्हणणार नाही की 5 पावलं तुम्ही चाला, 5 पावलं मी चालेल, मी 6 पावलं 7 पावलं पण चालायला तयार आहे. किंबहुना प्रत्येक पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार आणि सगळीचकडचे पोलीस हा प्रयत्न करत आहे. माझं फक्त हे म्हणणं आहे की जे काही ते सांगत आहेत ते थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि तो पण समाजाचा एक घटक आहे, तुमच्या कुटुंबाचा एक भाग आहे. हे जर तुम्ही एक वेळा मान्य केलं, ठीक आहे, त्याला एक नेतृत्व करायचं आहे. नेतृत्व करतेवेळी त्याला थोडं कणखर व्हावं लागतं, तो प्रत्येक वेळी तुमच्या सोबत मृदू मुलायम असू शकत नाही. ही समजा बाब तुमच्या लक्षात आली असेल तर तुम्ही ज्याही वेळा तुमच्या नेतृत्वाला आवाज द्याल तेव्हा ते उपलब्ध असतात, हे पण तुमच्या लक्षात येईल. आणि पोलीस शेवटी माणसंच आहेत ना, आणि तुमच्याच कुटुंबाचा एक घटक आहे, हे एक वेळा मान्य करून घ्या आणि ते अप्रोचेबल असतात. तुम्ही फक्त जाऊन त्यांना त्या दृष्टीने बघा. असं होऊ शकतं जसं तुमच्यासोबत असं घडू शकतं की कधी तुम्हाला चिडचिड होऊ शकते, तुम्ही रागवू शकता. तो पोलीस पण एक माणूस आहे, होऊ शकतं एखाद्या वेळी त्यांनी पण तसं काही केलं असेल, पण आपल्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीच्या संदर्भात जर ती बाब आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवत नसू तर पोलिसाबद्दलही ही निगेटिव्हिटी ठेवण्याची गरज नाही आहे. कधीतरी असं होऊ शकतं हे आपण मान्य केलं तर मग पुढे जाण्याकरता त्या नात्यामध्ये आपण सहजपणे असू शकतो. आणि जेव्हा सहजपणे कुठल्या नात्यामध्ये आपण पुढे जातो तर ते नातं पण सहजपणे एकदम सहजतेने पुढे फुलतं, हे पण तितकंच खरं आहे. त्यामुळे पोलीस हा कुटुंबाचा एक भाग आहे हे मान्य करा.
तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचा किंवा तुम्ही त्यांना बोलवा. असं काही गरजेचं नाही की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलं पाहिजे. तुम्ही त्यांना बोलवा, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते तुम्ही सांगा. मी अगदी खात्रीने सांगू शकते, Nagpur Police या संपूर्ण संबंधामध्ये खूपच संवेदनशील आहेत आणि तुम्हाला अगदी तुम्हाला अपेक्षित असा पॉझिटिव्ह रिझल्टच मिळेल.
अगदीच खरं आहे आणि मला असं वाटतं की कुठेतरी ही एक समाजाची पण जबाबदारी आहे. एक कुटुंब जेव्हा घडतं तेव्हा लहानपणापासून अशा काही गोष्टी ज्या नकळतपणे कदाचित रुजवण्यात येतात, तर कदाचित हे तेव्हापासून ह्या गोष्टी बदलू शकतील.
मी यामध्ये मॅडम एक ॲड करू इच्छिते की आपल्याला पूर्वीच्या संस्कारामध्ये असं असायचं की पोलिसाची आणि कोर्टाची पायरी कधी चढू नये. ठीक आहे, हरकत नाही, तुम्हाला चढावं नाही लागलं तर ही चांगली बाब आहे, पण कधी चढावी लागली तर त्याकरता मनामध्ये कुठलेही किंतु परंतु ठेवू नका. आज मला चढावी लागलेली आहे ती पायरी आहे, आयुष्यातली प्रत्येक पायरी कधी ना कधी कोणती ना कोणती चढावी लागू शकते. त्याच्याबद्दलही तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवा तर ती तुम्हाला पायरी इतकी कठीण वाटणार नाही आणि ते लोकही तुम्हाला इतके भयानक वाटणार नाही.
समाजात अनेक सुरक्षेबाबतीचे अनेक धोके वाढतात आहेत. इंटरनेटचं युग आलेलं आहे, इंटरनेटशिवाय आपण राहू शकत नाही. अर्ली एज एक्सपोजर मुलांना आहे. तर कुठले यासोबतच कुठले धोके आहेत जे वाढतात आहेत, कुठल्या प्रकारचे गुन्हे आपल्या समाजात वाढतात आहेत असं तुम्हाला वाटतं?
बघा, जिथे आपलं पॉप्युलेशन वाढत आहे तिथे गुन्हेगारी वाढणार हे अगदी साहजिक आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मीडियांना सामोरं जातो आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मीडियांच्या मार्फतीने वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले आपल्यावर होत असतात आणि त्याला आपण बाजूला सारू शकत नाही. पण या हल्ल्यांकरता स्वतःला भक्कम बनवणं गरजेचं आहे. तर जसं मी सांगितलेलं की ही जी भीतीची भावना आहे ही पहिले दूर करणं गरजेचं आहे, मग ते पोलीस असो किंवा अजून कोणी असो. लहान मुलाला जेव्हा आम्ही शाळेमध्ये पाठवतो आहे तर आम्ही सगळ्या शाळांमध्ये हे सांगितलेलं असतं आणि ती यंत्रणा योग्य पण असते आणि आताशी बऱ्यापैकी जे पालक आहेत ती यंत्रणा राबवतात की समजा कोणी नवीन व्यक्ती त्यांना म्हणतो आहे की बाबा तुला बोलवलेलं आहे घरी, तर तुमच्या आणि त्या मुलाच्या मध्ये एक पासवर्ड तुम्ही सेट केलेला असतो. आजची जी यंत्रणा आहे, आजची जी पिढी आहे ती पासवर्डशी रिलेटेड आहे म्हणून मी हे सांगते आहे. तर जेव्हा तुमच्यामध्ये एक पासवर्ड असतो तेव्हा कोणीतरी तिसरा व्यक्ती येतो तेव्हा त्या मुलाला सांगितलेलं असतं की त्यांनी त्याला पासवर्ड विचारायचा आहे आणि जर तो पासवर्ड तो सांगू शकला नाही म्हणजे तिथे धोका आहे हे लक्षात येतं. आणि तिथे त्यांनी उपलब्ध असलेला जो कोणी व्यक्ती आजूबाजूला आहे, म्हणजे शाळेतले शिक्षक असो किंवा तिथला स्टाफ असो किंवा तो रस्त्यावर असेल तर तिथे जे कोणी उपलब्ध नागरिक आहे त्यांना त्या बाबीची माहिती द्यायची आहे. ही एक जशी गोष्ट झालेली आहे, तसंच तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये जिथे तुम्ही सोशल नेटवर्किंग आणि वेगवेगळ्या इंटरनेटचा वापर करताय तर तुमच्या प्रत्येक खात्याकरता तुमचा पासवर्ड असा असायला हवा की जो सहज नसावा. म्हणजे तुमची बर्थ डेट आहे, तुमचं नाव आहे, तुमच्या घरच्यांशी संबंधित आहे असा नाही, त्यामध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत, ते कुठले तरी तुमच्याशी संबंधित असू शकतात. तो पासवर्ड पण डबल प्रोटेक्टेड असणं अपेक्षित आहे. त्याचवेळी तुम्ही जे कुठलं काम करताय त्याची गरज आहे का हे तुम्हाला समजण्याची गरज आहे.
समजा आई वडील अधिक काळपर्यंत नेटचा वापर करत असेल तर त्यांना ते मुलांना सांगावं लागेल की ते का बरं करत आहेत. जर त्यांना तिथे सांगितलं आणि मुलांना कमी वेळ का करायचा आहे किंवा जेवढं गरजेचं आहे तेवढंच का करायचं आहे हे त्यांना सांगितलं तर तो एक संस्कार रुजवला जातो. त्यानंतर जेव्हा मी ते वापरते आहे तर ते माझं पासवर्ड प्रोटेक्टेड असलं पाहिजे आणि गरजेपुरतंच. जर एखाद्या व्यक्तीला मी ओळखत नाही आणि त्याची फ्रेंड रिक्वेस्ट येते आहे तर त्या फ्रेंड रिक्वेस्टला मला एक्सेप्ट करण्याची गरज आहे का, तो व्यक्ती माझ्या आयुष्यात कुठला भाग असू शकतो का, त्याचा मला काही वापर होणार आहे का, त्याचा मला काही उपयोग होणार आहे का? जर हे प्रश्न मी विचारल्यानंतर ह्याचं उत्तर नाही असं येत असेल तर मग मी त्या फ्रेंड रिक्वेस्टला एक्सेप्ट करण्याची गरज नाही किंवा त्या व्यक्तीसोबत फ्रेंडली होण्याची गरज नाही. ही जसं व्हर्च्युअल वर्ल्डला लागू होतं तसंच रिअल वर्ल्डला पण लागू होतं. कोणीतरी तिसरी व्यक्ती बाहेरून येऊन समजा मला म्हणत असेल की किंवा त्या मुलीला किंवा त्या मुलाला म्हणत असेल की बाबा मला तुमच्याशी मैत्री करायची आहे, तर तो व्यक्ती कोण आहे, कशा करता आलेला आहे, का मैत्री करायची आणि मला त्याच्या मैत्रीची गरज आहे का, हे मला समजण्याची गरज आहे. त्यावेळी पूर्ण वेळी जेव्हा मी कुठलंही नातं किंवा कुठलाही संबंध निर्माण करते आहे त्यामध्ये मला सुरक्षित असण्याची गरज आहे आणि ही सुरक्षितते माझ्यापासून सुरू होते. प्रत्येक चांगल्या गोष्टीची सुरुवात ही माझ्यापासून होते, त्यामुळे त्याकरता मला एक्स्ट्रा एफर्ट्स द्यायची गरज आहे. प्रत्येक वेळेला ते का, कशाकरता आणि गरज आहे का हे प्रश्न मला पडले पाहिजे आणि त्याचे उत्तर समजा बरोबर आणि योग्य आणि होय येत असेल तरच त्या दृष्टीने मी पुढे मार्गक्रमणा केली पाहिजे. हे संस्कार जेव्हा मी माझ्या लेकरांना किंवा माझ्या मुलांना किंवा शाळेतल्या स्टुडंट्सना देते तेव्हा हा जो पुढचा प्रवास आहे हा माझा सुकर होतो. आणि मग यामध्ये पुढच्या पण बऱ्याच गोष्टी येतात की जसं कुठलीही गोष्ट सहजपणे मिळत नाही तसेच चांगले लोक पण तुमच्या आयुष्यात सहजपणे येणार नाही. त्याच्यामुळे जो येतो तो सहजपणे आलेला असेल तर तो चांगला आहे की नाही याबद्दल माझ्या मनात शंका निर्माण झाली पाहिजे. आपली जी बुद्धी आहे ही आपल्याला प्रत्येक वेळी एक संकेत देते आणि तो पहिला संकेत असतो जो योग्य संकेत असतो. बरेच वेळा भावनेच्या आहारी जाऊन आपण त्या संकेताला बाजूला करतो. तर ही एक मला बुद्धीची जी प्रेरणा आहे त्याचा वापर करायचा आणि त्याचा उपयोग करायचा समजा मला सवय झाली तर ही संपूर्ण मार्गक्रमणा सुरक्षिततेची ही सहज होते. मग ती रिअल वर्ल्डमधली असो किंवा व्हर्च्युअल वर्ल्डमधली असो.
अगदी बरोबर आहे. मला असं वाटतं की आम्ही पण जेव्हा आमचे अनेक उपक्रम समाजात राबवत असतो तेव्हा हा एक मुद्दा नक्कीच असतो की रेड फ्लॅग्स आपल्याला आयडेंटिफाय करायला शिकता आलं पाहिजे. आणि मला असं वाटतं आत्ता तुम्ही रेड फ्लॅग्सबद्दलच बोललात, तर आणखीन पुढे मला असा एक प्रश्न विचारावासा वाटतो की आपण आत्ता एक तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला तो म्हणजे सायबर क्राईम. तर सायबर क्राईमसोबतच आज जर आपण नागपूर शहराचा विचार केला तर सायबर क्राईमसोबतच आणखीन कोणते गुन्हे जे वाढले आहेत किंवा कोणत्या प्रकारचे गुन्हे आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळतात?
ॲक्च्युली समजा सामाजिक सुरक्षा विभागाचा जो मी मागल्या 5 महिन्यापासून काम करते त्या दृष्टीने समजा मी बघितलं तर मी सांगेल की मुळातच गुन्हेगारीच्या संबंधातली संकल्पना ही समाजामध्ये सर्वदूरपर्यंत बदललेली आहे. आज मी चुकीच्या गोष्टीला चूक म्हणून मान्यच करत नाही, किंबहुना माझ्या आजूबाजूला जो डेमॉन्स्ट्रेटिव्ह इफेक्ट आहे त्यानुसार मी जाते. एखादी श्रीमंत व्यक्ती एखादी 10,000ची वस्तू घेत असेल तर त्याच्यासोबतच्या व्यक्तीला पण ती घेण्याची इच्छा होती आणि त्याच्याकडे ते पैसे नसले तर ते एनकेन प्रकारे मी मिळवण्याचा प्रयत्न करते. त्यातून मी छोट्या मोठ्या चोऱ्या माऱ्या करते, त्यातून मी अनैतिक व्यापाराकरता प्रवृत्त होते आणि ह्या सगळ्याचा परिणाम काय आहे हे मला माहिती नाही, मला कोणी सांगत नाही आणि मी त्यावर विचार करत नाही. तर मी जसं सुरुवातीला सांगितलं की ही विचाराची प्रक्रियाच कुठेतरी थांबलेली आहे. मी जे काही करते आहे ते योग्य आहे का हा प्रश्न मला पडत नाही, त्याचं उत्तर मी शोधत नाही, ते उत्तर शोधण्याकरता मला कोणी उपलब्ध होत नाही. तर ह्या संस्काराची खूपच गरज आहे. मी जे काही करते आहे, ज्यावेळी करते आहे त्यावेळी त्याची गरज आहे का, हे योग्य आहे का, हा प्रश्न मला पडला पाहिजे. हा प्रश्न माझ्या आईवडिलांनी मला विचारला पाहिजे. हा प्रश्न पाडण्याची मला सवय त्यांनी करून दिली पाहिजे, शिक्षकांनी पण ती करून दिली पाहिजे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधून ते जोपर्यंत होय येत नाही तोपर्यंत ते मी करायला नको, हे खूप गरजेचं आहे.
जसं तुम्ही आत्ता म्हणालात की SSB सोबतच्या गेल्या 4-5 महिन्यांच्या प्रवासात तुम्ही आत्तापर्यंत 20 केसेस हँडल केल्यात, तर त्यातलीच एखादी केस तुम्ही आम्हाला आमच्यासोबत शेअर करू इच्छिता का?
अशा खूप साऱ्या केसेस आहेत. मी जसं सांगितलं की खूप सारे म्हणजे आता मी जसं सांगितलं की गुन्हेगारी किंवा चूक ह्याबद्दलची संकल्पनाच समाजातली बदललेल्या असल्यामुळे खूप साऱ्या मुली या व्यवसायामध्ये काम करतात किंवा त्यांना त्याबद्दल प्रलोभन दिलं जातं आणि पैशाच्या आमिषाने ते करतात. पण एक समजूतदार व्यक्ती ते करत असेल तर तरीसुद्धा ती बाब आपण समजू शकतो. पण एक अल्पवयीन मुलीला समजा या व्यवसायामध्ये आणलं गेलेलं असेल तर मुळात तिची जी मेंटल कॅपॅसिटी आहे त्यामध्ये तिला ह्या सगळ्या गोष्टी समजतच नसतात. बरेच वेळा ते परिस्थितीचा शिकार असतात. म्हणजे घरच्यांकडे वेळ नसतो किंवा घरची परिस्थिती इतकी वाईट असते की आईकडे वेळ नाही, वडील दारुडे आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये त्या मुलीच्या अगदी छोट्या छोट्या गरजा असतात किंवा छोट्या छोट्या अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण करण्याकरता कोणीतरी तिचा वापर करत असतो. तर अशीच एक केस झालेली होती ज्याच्यामध्ये एका अल्पवयीन मुलीला एका स्त्रीने वापर केलेला होता आणि अनैतिक व्यापारामध्ये आलेली होती. आणि या केसमध्ये त्या मुलीच्या गरजा फक्त एक थोडेसे नूडल्स खायला तिला आवडत होतं आणि याकरता पैशाची गरज होती म्हणून ती काम पण करत होती आणि अनैतिक व्यापारामध्ये तिला आणण्यात आलेलं होतं. आणि जे तिच्याकडून तो व्यवसाय करून घेत होते ते स्वतः घरी तिच्याकरता नूडल्स बनवून देत होते आणि एवढ्या फक्त गोष्टींवरून तिचा तो वापर केला जात होतो. पण ह्याचे काय परिणाम होतील हे तिला माहिती नव्हतं आणि सांगण्याकरता घरी कोणी उपलब्ध नव्हतं. तर ही जी परिस्थिती आहे ही मला असं वाटतं की आजूबाजूच्या लोकांना पण दिसते, तर त्यांनी पण त्याकडे लक्ष दिलं आणि त्या संबंधात आम्हाला माहिती दिली, तर आम्ही आणि इतर तुमच्यासारख्या संस्थांच्या मदतीने आपण त्याच्यावर नक्कीच मार्गक्रमणा करू शकतो आणि त्यातून योग्य त्या व्यक्तीला बाहेर काढून त्यांच्याकरता एक योग्य मार्ग आपण नवीन निर्माण करू शकतो.
तर मला असं वाटतं की याच केसमधून म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी कदाचित आपण आपल्या लक्षातही येणार नाही, पण अशा छोट्या छोट्या गोष्टी, जसं एक आपण बोललो इझी मनी, छोट्या छोट्या गरजा असतात ज्या पूर्ण करण्यासाठी कदाचित आपल्याला प्रलोभन देण्यात येतं, किंवा याच दृष्टीने समाजात कुठेतरी एक अवेअरनेस कमी आहे, तर तो अवेअरनेससुद्धा वाढवण्याची गरज आहे. स्त्री पुरुष समानता आज कितीही म्हटलं तरी कुठेतरी ही स्त्री पुरुष समानता आपल्या समाजात आजही नाही आहे आणि कदाचित पोलीस विभागातही ती नसावी. तर याबद्दल तुमचं काय मत आहे आणि जर असं असेल तर या परिस्थितीवर मात करून तुम्ही कशा इथपर्यंत पोचलात?
दुर्दैवाने किंवा सुदैवाने मी तुमच्याच इतकी नकारात्मक नाही आहे. मला ती इतकं नकारात्मक दिसत नाही, किंबहुना महाराष्ट्रात किंवा नागपुरात ते तितकं नकारात्मक नाही असं माझं विजन आहे. मी असं म्हणत नाही की ते तसंच आहे, त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त असू शकतं. समानता नाही हे बरोबर आहे, भेदाभेद आहे हे बरोबर आहे, समाजामध्ये सगळ्या प्रकारचे भेद असतात आणि असतील कदाचित, पण ह्याच्यावर मात करण्याचे खूप सारे पर्याय आहेत. माझ्या सहकार्यांना कदाचित असं वाटू शकतं की ही स्त्री आहे तर ही करू शकेल की नाही, पण याच्यामध्ये मोठा भाग स्त्री म्हणून माझा पण असतो. जर मी माझ्या सोबतच्या लोकांसोबत काम करते वेळी मी हे काम कसं करणार, ही जर माझी देहबोली असेल किंवा मी हे काम नाही करू शकत किंवा मी हे काम करणं योग्य नाही स्त्री म्हणून, असा जर माझा विचार असेल तर नॅचरली तो जो भेदाभेदाची जी भावना आहे त्या मला मी स्वतः खतपाणी घालते. पण जर मी त्या पुरुष व्यक्तीसोबत त्याच प्रकारचे जर मी एक पोलीस म्हणून एक प्रोफेशन घेतलेलं आहे तर पुरुष आणि स्त्री हा विचार न करता मी पोलीस म्हणून समजा काम करत असेल तर हा भेदाभेद मला कुठे दिसत नाही, आणि दिसला तरी तो माझ्या काम जेव्हा मी करते आणि ते मी सक्षमपणे करते तेव्हा तो बाजूला सारतो. माझ्या सुदैवाने मला आजपर्यंत कुठलेही वरिष्ठ असे मिळाले नाही जे स्त्री आणि पुरुषांमध्ये भेद करतात, किंबहुना ते स्त्रियांना पुरुषांपेक्षा अधिक सक्षम समजतात, असेच लोक मिळाले. सहकारी थोड्याफार प्रमाणामध्ये मिळतात, पण जसं मी सांगितलं की काम करते वेळी मी कुठल्या गोष्टीला महत्त्व देते ह्यावरून माझं व्यक्तिमत्व निर्माण होतं, आणि मग व्यक्तिमत्व निर्माण झाल्यानंतर मी पोलीस म्हणून माझ्याकडे कोणी बघतं का स्त्री पोलीस म्हणून बघतं हा दृष्टिकोन निर्माण होतो. तर मला असं वाटतं की ह्याकरता आमचे उदाहरणच पुरेसे आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की आज नागपूर शहराच्या SB विभागाच्या ज्या DCP आहेत त्या इतका वेळ काम करतात आणि संपूर्ण शहरातल्या सगळ्या गोपनीय माहिती त्यांच्याकडे असतात. त्यांच्या भरोशावर आंतरिक सुरक्षितता मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून आहे आणि आंतरिक सुरक्षिततेचा कुठलाही प्रश्न निर्माण होत नाही. किंवा आमच्या जॉईंट CP madam यांचं संपूर्ण शहराकडे लक्ष असतं.
एक सुरक्षित समाज निर्माण व्हावा यासाठी समाजाला तुम्ही काय सांगू इच्छिता किंवा समाजाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
खूपच माफक अपेक्षा आहे आणि सांगण्याचं पण मी काहीच नवीन सांगणार नाही आहे. मी जसं पूर्वी पण सांगितलं की सुरक्षितता ही भावना ही स्वतःपासून सुरुवात होती आहे. तर जर मी स्वतःला सुरक्षित करण्याची ताकद ठेवते ही भावना माझ्यामध्ये असेल तर हा पहिला खांब आहे जो सुरक्षिततेकडे पुढे घेऊन जातो. ही जी इमारत आहे त्याचा हा पहिला खांब आहे. त्यानंतर माझा जो आजूबाजूचा समाज आहे, जर मी त्यांची मदत करत असेल तर ते पण माझी मदत करतील. ही जी भावना आहे किंवा ही जी कृती आहे या कृतीतून मी भक्कम समाजाकरताचं पुढचं खांब टाकते आहे. त्यानंतर जेव्हा चार लोक एकत्र जमतात आणि गरज असेल तर पोलिसांना बोलवायचं आणि पोलीस हा कुटुंबाचाच एक भाग आहे, किंबहुना तो खूप महत्त्वाचा भाग आहे. ज्यावेळी गरज आहे तेव्हा त्यांना बोलवायचं आहे आणि ते बोलवण्याकरता तुम्ही ती बोलवणं तुमची गरजही आहे, तुमचं कर्तव्य पण आहे, हे समजून तुम्ही जेव्हा काम करता आणि आजूबाजूच्या ज्या काही चुकीच्या घटना आहेत त्या संबंधातली माहिती ते जेव्हा तुम्ही पोलिसांना देता, म्हणजे जसं सांगितलं की पोलिसांकडे स्वतःचे शस्त्र अस्त्र आहेत, त्यांचं डोकं आणि त्यांचे हातपाय आहेत, तुम्हाला फक्त त्यांचे कान नाक डोळं एवढंच बनायचं आहे. तुम्हाला प्रत्यक्ष प्रत्येक गोष्ट माहिती असणं सांगणं हे अपेक्षित नाही, कुठलीही ॲक्शन तुम्ही करणं अपेक्षित नाही. तुम्हाला करायची असल्यास तो तुमचा मुद्दा आहे, पण तुम्हाला जर का त्याची भीती वाटत असेल तर तुम्ही फक्त जे पाहिलं, जे ऐकलं, जे तुम्हाला जाणवलं त्याची माहिती पोलिसांपर्यंत द्या. त्यामध्ये जे काही चूक असेल ते शोधून काढणं आणि त्याच्यावर योग्य उपाययोजना करणं हे पोलिसांचं काम आहे. तर माझी जनतेकडून हीच अपेक्षा आहे, जर कुठलीही चुकीची गोष्ट दिसत असेल तिला दूर करण्याची जर तुमची ताकद असेल तर ती नक्की करा. आजूबाजूचा समाज तुमच्या सोबतच आहे आणि नसेल शक्य तर त्याची संपूर्ण माहिती किंवा जीही माहिती आहे ती पोलिसांपर्यंत नक्की पोहोचवा, ते तुमच्या मदतीकरता नेहमीच उपलब्ध आहेत.
ही माहिती पोलिसांपर्यंत जर पोचवायची असेल तर सगळ्यात सोपा असा मार्ग तुम्ही कोणता सुचवाल?
पहिलं, गुन्हे आणि गुन्हेगारीच्या संबंधात तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला पोलिसांच्या मदतीची गरज असेल तर तुम्ही 110, 100, 112 ह्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. मुलं आणि महिलांच्या संबंधात, स्पेशली लहान मुलांच्या संबंधात 1098 ही हेल्पलाईन उपलब्ध आहे, चाइल्डलाईन ज्याला म्हणतात. या व्यतिरिक्त तुमच्या नशिबाने आत्ताच्या नवीन कायद्यानुसार आणि अदरवाईज नागपूर शहराने स्वतःची एक वेबसाईट बनवली आहे, ज्यामध्ये तुम्हाला कोणतीही माहिती गोपनीय प्रकारे देण्याची इच्छा असेल तर ती तुम्ही देऊ शकता आणि तुमचं नावही त्यात येऊ नये अशी इच्छा असेल तर ती वेबसाईटसुद्धा नागपूर शहर पोलिसांची उपलब्ध आहे. त्यावर तुम्ही जाऊन तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स उपलब्ध आहे आणि तुम्ही गोपनीय प्रकारे माहिती देण्याचा सुद्धा ऑप्शन आणि स्वतःचं नाव गोपनीय ठेवण्याचा सुद्धा ऑप्शन त्या ठिकाणी आपल्याकरता उपलब्ध आहे.
समाज सुरक्षित बनवण्याच्या दृष्टीने आम्ही दोन उपक्रम राबवतो आहे. एक म्हणजे Young India Unchained, जे की नागपुरातल्या 50 कॉलेजेसमध्ये आम्ही काम करतो आहे, आणि दुसरं म्हणजे सुरक्षा समिती, जिथे आम्ही 50 क्राईम प्रोन झोन्स आयडेंटिफाय केलेले आहेत आणि अशा झोन्समध्ये आम्ही नागरिकांची सुरक्षा समिती स्थापन केलेल्या आहेत. तर अशा उपक्रमांबद्दल आपल्याला काय वाटतं?
हा खूपच छान उपक्रम आहे. म्हणजे पोलिसांची नेहमीच मागल्या काही वर्षापासून, जेव्हापासून मी नागपूर शहरात आहे, मी बघते आहे की पोलीस स्वतःकडून खूप प्रयत्न करत आहेत जनतेपर्यंत पोहोचायच्या. काही प्रमाणामध्ये आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू पण शकत आहे. ह्यांनी हे जे नवीन उपक्रम राबविलेले आहे त्याच्यामुळे ही दरी नक्कीच कमी होऊ शकेल आणि समाजनिर्मितीच्या या कार्यामध्ये जे आपण आपले युवक आहेत, ज्यांच्यापासून हा समाज निर्माण होतो आणि ज्यांच्या पायावर किंवा त्यांच्या भक्कम आधारावर ह्या समाजाची निर्मिती व्हायची आहे, त्यांचा या संपूर्ण समाज निर्मितीमधला जो सहभाग आहे तो तुम्ही नक्की करत आहे. ही खूप महत्त्वाची बाब आहे आणि त्या दृष्टीने खूप सारे युवक आमच्यासोबत आणि तुमच्यासोबत जुळत आहे आणि मला वाटतं याच योगाने आपण हा समाज सुरक्षित करण्याकरता नक्कीच खूप मोठं कार्य करू शकू. आणि हे जे तुमचे उपक्रम आहे यामध्ये अधिकाधिक लोकांनी जुळावं अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा पण आहे आणि त्यांना विनंती पण आहे आणि त्यांच्या किंवा कोणत्याही इतर माध्यमांनी त्यांनी आमच्यापर्यंत नक्की पोहोचावं. आम्ही त्यांची मदत करायला नेहमीच तयार असू.
Thank you so much madam. Actually इतक्या तुमच्या बिझी शेड्यूलमधून तुम्ही इतका वेळ काढलात आमच्यासाठी आणि आमच्या नागरिकांसाठी, तर यासाठी तुमचे खरंच खरंच खूप खूप आभार.